नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक शोल्डर बॅग घेऊन आली आहे. दोन कप्प्यांची ही शोल्डर बॅग आहे. हा एक आपला बाहेरचा कप्पा आहे आणि हा आतला कप्पा आहे. बघू शकता, कापड कोठेही न फाडता आपण ही बॅग बनवली आहे. चला तर मी तुम्हाला बॅग दाखवते. बघा, हा बॅगचा आपला बेस आहे आणि अशी बॅग आहे, खूप सुंदर अशी बॅग आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी हा एक पीस घेतला आहे आणि त्याच्या आतमध्ये मी पोत्याचा एक तुकडा लावलेला आहे आणि खालच्या बाजूने अस्तर लावलेला आहे. आता हा पीस आहे आपला बत्तीस इंच बाय सोळा इंचाचा. आता तुम्हाला तर मी माप दाखवते. बत्तीस इंच बाय सोळा इंच. हं सोळा इंचाचा हा भाग घेतलाय. आतमध्ये मी पोतं लावलं आणि त्याच्या खालती मी अस्तर लावलेला आहे. ठीक आहे. आता आपण काय करणार आहोत, वरच्या बाजूने ना तीन इंचावर मार्किंग करून घेणार आहोत. हं? हं? तर सरळ लाईनीने पट्टी पट्टीने आपण लाईन मारू, म्हणजे सरळ आपली हे कापलं जाईल पीस. आता इथे मी सरळ हे कापून घेणार आहे. आता इथे आपल्याला ना चेन लावून घ्यायची आहे. ठीक आहे. हो का, अशी इथे ना चेन लावून घेणार आहोत आपण. इथे तीन इंचाचं मी मार्किंग केलेलं आहे. हम्म हो का, इथे अशा पद्धतीने मी चेन लावून घेतली आहे आणि वरच्या बाजूने दाब शिलाई पण मारलेली आहे. हो का, ही पाठीमागची बाजू आहे. आता ही जी एक्स्ट्रा चेन आहे ना ती मी कट करणार आहे बरं का. ठीक आहे. आता काय करायचं, पाठीमागच्या बाजूला आहे ना आपल्याला इथे कप्पा बनवायचा आहे, त्याच्यामुळे मी हे अस्तर घेतलेलं आहे. हम्म आता हे अस्तर आहे बघा सोळा इंच बाय साडे अकरा इंच. असं सोळा इंच आहे आणि असं साडे अकरा इंच आहे. आता हे वरनं काय करायचं, असं थोडंसं दुमडायचं आणि इथून अशी शिलाई मारायची ह्याला. हम्म ठीक आहे. आणि तसंच खालचं पण थोडी पण थोडंसं असं दुमडून खालच्या बाजूने शिलाई मारायची. एकदम असं वरती घ्यायचं नाही असतं, ह्या चैनीचे आपलं एक थोडंसं वरती घ्यायचं आहे. ठीक आहे. असं ह्या पद्धतीने इथे एक शिलाई आणि खालच्या बाजूला पण तो कापड दुमडून शिलाई मारून घ्यायची आहे. मग आता अशा पद्धतीने अस्तर पण माझं शिवून झालेलं आहे. ठीक आहे. आता हा आपला एक बाहेरचा कप्पा तयार झाला. आता आपण बंद लावून घेऊया. आता इथे मी दोन बंद घेतले, तुम्ही बघू शकता.
सत्तावीस इंच बाय एक इंचाचे, हा सत्तावीस बाय एक इंचाचे दोन बंद घेतलेले आहेत. आता इकडनं आहे ना आपण घेणार आहोत पाच इंच, हम्म आणि इकडनं परत पाच इंचाचं मार्किंग करणार आहोत. हम्म आणि मग इथे असे हे बंद लावून घ्यायचे आपण. शोल्डर बॅग कर असल्यामुळे मी बंद थोडे मोठे घेतलेले आहेत. असे दोन इथे लावून घ्यायचे दोन्ही बाजूला. आता इथे दोन्ही बाजूला सेम येण्यासाठी काय करायचं, हो का, हा एक भाग असा ठेवायचा मार्किंग केलेला आपण, आणि हा दुसरा भाग असा समोर, असं समोर बरोबर हे घ्यायचं, असं समोरासमोर घ्यायचं हे. आणि हे जे हे जे मार्किंग केले ना त्याच्यावरतीच इकडं मार्किंग करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही बंद आपले समोरासमोर येतील. हो का, इकडं हे दोन्ही अशा लाईनी समोरासमोर मार्किंग करून घेतलेत आणि असे दोन्ही बंद म्हणजे मग आपले समोरासमोर येतील. हो का, आता बंद माझे शिवून झालेले आहेत. आता आपण ह्या बाजूला चेन लावणार आहोत. आता ही चेन घेतलेली आहे, आता ही आपल्याला लावायची. आता इथे मी चेनीमध्ये कसं ऑलरेडी रनर घातला होता, तर ह्या चेनीमध्ये रनर नाही घातलेला, कारण की आपल्याला ही चेन अशी उघडायची आहे आणि पहिल्यांदा एक भाग इकडे लावून घ्यायचा आणि मग एक भाग तिकडे लावायचा आणि शिवून झाल्यानंतर रनर लावायचं, कारण की हे अशी शिवल्यावर उलट्या बाजूने आपल्याला दाब शिलाई मारायची असते. मग दोन्ही जर चेनी आपण एक साथ साथ लावले तर आपल्याला दाब शिलाई मारायला अडचण येते, म्हणून चेन उघडून शिवून लावायची आणि नंतर मग त्याच्यामध्ये रनर घालायचं. ठीक आहे, आता चेन लावून झालेली आहे माझी दोन्ही बाजूला पण. आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालूया. हम्म बघ, आता रनर घालून झालेलं आहे माझं. आता काय करायचं, हे बरोबर असं आता आपण उलट्या बाजूनी हे करतो ना, शिवतो, तर उलट्या बाजूने आपल्याला शिवायची नाहीये ही ड्रेस बरं का. हे बरोबर असं मधोमध घ्यायचं. हम्म आणि इकडनं दोन इंच, इकडनं अडीच इंच मार्किंग करायचं. हम्म ठीक आहे, इकडनं पण अडीच इंच मार्किंग करायचं. हम्म आणि परत पाठीमागच्या बाजूने पण अडीच अडीच इंच आपण मार्किंग करणार आहोत. आता हे अडीच इंच, आता हे जे मार्किंग आहे ना बघा, ह्या मार्किंगवर हे मार्किंग घ्यायचं असं. हम्म आणि परत इकडचं मार्किंग आणि हे मार्किंग असं. ठीक आहे, हे असं बरोबर हे करून घ्यायचं. हम्म असं करून इथून आपण सरळ शिलाई मारून घेणार आहोत. हे ना अशी ह्या बाजूला सरळ बाजूने शिलाई मारायची आपल्याला का, ह्या बाजूला एक शिलाई आणि ह्या बाजूला एक शिलाई मारून घ्यायची. ठीक आहे. हा का इथे बरोबर मी अडीच इंचावर मार्किंग करून हे मागची आणि पुढची बाजू बरोबर घेऊन हे आतमध्ये फोल्ड केलेलं आहे. हो का, असं आपल्याला बॅग कट करणार नाही आपण, फक्त आतमध्ये हे फोल्ड केलेलं आहे आणि कडेने टिप मारून घेणार आहोत. घेतलेलं आहे बरं का. हो का, आता मी काय करणार आहे, आता आपण ही सरळ बाजू आली ना, आपण सरळ बाजूला मी शिवून घेतलेला आहे ह्या बॅगला. आता इथे ना ही अशी पट्टी हे करून इथे आपण पट्टीची अशी पायपिंग करणार आहोत बरं का. इकडच्या बाजूला आणि ह्या दोन्ही बाजूला आपण ह्या पट्टीने पायपिंग करणार आहोत. तुम्ही कुठल्या पण कलरची पट्टी घेऊ शकता, ह्या कापडाची पण पट्टी घेतली तरी चालेल. इथं मी सरळ बाजूने पायपिंग केलेली आहे बरं का, कारण की आपण हे सरळ बाजूने शिवलं होतं. मग आता कशी झाली आहे बॅग, छान झाली आहे ना. आता मी तुम्हाला उघडून नीट दाखवते. बघा आता आपला हा आहे ना बाहेरचा कप्पा आहे एकदम मोठ्या साईजमध्ये, आणि हा आतला कप्पा आहे. आता आतला बेस तुम्ही बघू शकता हो का. बघा आता हा असा आपला बेस तयार होणार आहे. हे बघा, हम्म अशी मस्तपैकी ही मोठ्या साईजमध्ये शोल्डर बॅग आहे. कापड कुठेही न फाडता वगैरे मी ही बनवलेली आहे. बघा हा बेस बघू शकता तुम्ही, एकदम खूप छान सुंदर दिसते बॅग आणि शिविनायला शिवायला पण खूप सुंदर आहे. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.